कोपरगाव शहरासह तालुक्यात महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. तहसील कार्यालय येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रगीतासह राज्यगीताचं गायन करण्यात येऊन राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. यावेळी तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, मुख्याधिकारी सुहास जगताप, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे, कैलास ठोळे, माजी नगराध्यक्ष पद्माकांत कुदळे, विजय वहाडणे आदींसह शासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान कोपरगाव नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुहास जगताप, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि तालुका पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. आमदार आशुतोष काळे आणि पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी यावेळी नागरिकांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
आज एक मे दोन हजार पंचवीस, पासष्ट वर्षापूर्वी आजच्या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. या घटनेला आज पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती होत असताना अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले आणि त्याचा परिणाम असा झाला का आपल्या राज्याची निर्मिती झाली. त्यावेळेसचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब पूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीने अमृत कलश यात्रा त्यावेळेस काढलेली होती, त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगल कलश यात्रा याची सुरुवात होऊन आज ती यात्रा मुंबई या ठिकाणी संप म्हणजे जी समाप्ती आहे आणि आजपासून चार दिवस त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. प्रत्येक विभागामधून हे मंगल कलश त्या त्या विभागातले पवित्र माती आणि पाणी त्याच्यामध्ये टाकून ही यात्रा पूर्ण विभागातून गेलेली आहे. या पद्धतीने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र दिन साजरा करण्याचा आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली ठरवलेलं आहे किंवा हे संपन्न होत आहे. आपल्या सर्वांचं भाग्य आहे का आपण या राज्यामध्ये जन्माला आलो आणि आपण मराठी बोलतो, याच्यामध्ये आपण सर्वांनी अभिमान बाळगला पाहिजे. मी आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पाचशे.
कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.